राम राम शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे सिंगल मोटरची, हे जे सिंगल आणि डबल हे दोन मोटरी येतात याच्यात, त्यामध्ये पंपमध्ये कधी समजा सिंगल मोटर असेल तर हे जो सोडलं जातं, हे फास्ट सोडलं जात नाही. त्याच्यामुळे ज्याच्याकडे सिंगल फेज म्हणजे सिंगल मोटर असेल त्यांनी याची डबल मोटर घेऊन घ्यायची आहे. आणि आपण जे उपाययोजना केलेली आहे बघू शकताय तुम्ही की त्या ज्या दोन वायरी निघालेल्या आहेत त्या या अशा पद्धतीने फिट करून घेतलेल्या आहेत आणि या पद्धतीने आपण कनेक्शन देऊन दिलेलं आहे. एक अर्थिंग आणि एक मेन असते. आणि आपण हे असं सर्किट जे पंपाच्या चार्जिंगमध्ये येतं या बसवून घेतलेलं आहे की जेणेकरून आपल्याला दुसरी पिन न घेता हे अशी या पद्धतीने करून घ्यायचे आहे. म्हणजे आपलं आता या पंपाशी काही घेणं देणं नाही आहे. बघू शकतायत तुम्ही, हा पंप वेगळा आहे, फक्त बॅटरी याची यूज होते आणि या मोटरी आपण या अशा पद्धतीने बनवून घेतलेल्या आहे. आता आपल्या याच्यात काय झालं, एक नेमकं एक मोटर चालत आहे आणि एक चालत नाही आहे, एक बंद झालेली आहे. आता बघू शकतायत बंद आहे, हे चालू झाली. त्यामुळे डबल मोटरच्या असून सुद्धा आपण याच्यात एक चालू नसल्यामुळे आपण जी जुनी मोटर पडलेली होती, पंप म्हणजे फवारणी करताना इथून गळते ते, त्यामुळे आपण हे बदलून घेतलेली होती. प्रेशर फुल आहे, त्यात काही प्रॉब्लेम नव्हता, पण ह्या कारणागुणता आपण याला बदलून घेतलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, आता ही मोटर एक बंद पडल्यामुळे आपल्याला ही कामात येऊन गेलेली आहे. आणि विशेष म्हणजे आता फिल्टर यामध्ये बघा किती गाळ आहे. म्हणजे गाळ म्हणजे जे आपण याच्यात 24-24-0 आणि थोडंसं ताक पण टाकून दिलेलं होतं, कारण हे भरपूर दिवसाचे झालेलं आहे. मक्काला तर पूर्ण झालेलं आहे, आता मक्काला देण्याची गरज नाही आहे. तर आपण आता या हरभऱ्याला देतोय. हरभऱ्याला देण्यासाठी आपण आता हे जुगाड नवीन पद्धतीने करून घेतलेलं आहे. आता हरभराही फुलावस्थेत आलेला आहे, तर त्यामुळे आपण आता इथल्या ज्या निविष्ठा आहेत ते आपण सोडून देणार आहेत. आणि जे आता खालचे तयार झालेले आहे ते आपण आता आपल्या त्या मोटरनं सोडणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या अशा निविष्ठा सोडतो त्यामुळे आपला खर्च कमी होतोय. अजूनही शेतकरी मित्रांनो, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या निविष्ठा बनवून आपण खर्च कमी करू शकतोय, हे मी दाखवून दिलेलं आहे भरपूर वेळा आणि भरपूर शेतकरीसुद्धा सोडतायत. आपणही करू शकतोय. हे जुगाडाचंही काम झालं आणि या निविष्ठाही आपण इथून सोडल्या जातील. धन्यवाद.